सर्वप्रथम धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या सगळ्या मित्रमैत्रिणींनो, त्यांचे पालक, आज ज्यांचं सिलेक्शन झालं ते अधिकारी आणि ज्यांचं सिलेक्शन थोडक्याने हुकलं असे सगळे विद्यार्थी. म्हणजे आत्ता मी जेवढ्या लोकांना ऐकलं त्यातून मला असं अजिबात वाटलं नाही की ते पहिल्यांदा बोलतात, पहिली गोष्ट. आणि सरांना ऐकल्यावर आता मी काय बोलावं असं मला प्रश्न पडला, कारण की त्यांचा अनुभव, त्यांचा व्यासंग, त्यांचे कामाची पद्धत ही खूप इतकी मोठी आहे की त्याच्या पुढे आपण बोलणं म्हणजे जरा जरा वेगळंच वाटतंय मला खरं सांगायचं. तरी मी प्रयत्न करते. मला मार्गदर्शन करा असं सांगितलं होतं. आपलं असं खूप तात्विक खूप चर्चा झाली, थोडं प्रॅक्टिकलवर येऊया मला असं वाटतंय. त्यापूर्वी एक गोष्ट सांगते सगळ्यांना. आता मी रेव्हेन्यू डिपार्टमेंटची असल्यामुळे तहसीलदारची गोष्ट सांगते. तुम्हाला जास्त अपील होईल किंवा जे रेव्हेन्यूमध्ये जातील त्यांना, बाकीच्यांना ती थोडीफार लागू होते. तहसीलदार हा त्या तालुक्याचा राजा असं मानलं जातं. जसं सरांनी सांगितलं की तुमच्या केबिनमध्ये येण्यापूर्वी अजूनही पुण्यासारखं शहर सोडून द्या, परंतु बाहेरच्या ठिकाणी अजूनही ते बरेच जण बाहेर चप्पल काढून येतात. आपल्याला इतकं ऑकवर्ड वाटतं. आता मी तर पूर्णपणे शहरी बॅकग्राऊंडमधनं गेलेली मुलगी होते, तर बाहेर चप्पल काढून येतात, इतका आपल्याला मान द्यावा ही आपली लायकी आहे का असा आपल्याला प्रश्न पडतो. आणि मग ही लायकी आपली टिकवून ठेवली पाहिजे असं मला वाटायचं, आणि म्हणून आपण आलेल्या माणसाचं काम केलंच पाहिजे असंही मला खूप वाटायचं. तर तहसीलदारची एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला एखाद्या वेळेस माहिती असेल, एक तहसीलदार कुठलंही काम करू शकतो असा एक भोळा समज सगळ्यांचा असतो. मग एकदा काय होतं, एक कुंभार असतो, त्याच्याकडे एक गाढव असतं. कुंभाराचं गाढव रोज माती घेऊन यायचा, तो त्याची मडकी बनवायचा त्या मातीची, आणि मग तो विकायचा आणि त्याच्यावर त्याची रोजीरोटी घालायची. एक दिवशी असं होतं की गाढव जे असतं ते चारा खायचं बंद करतं. चारा खायचं बंद केल्यावर त्याला प्रश्न पडतो कुंभाराला की अरे हे तर मरून जाईल, आणि हे मेलं तर मी माती कशी आणणार, माती नाही आणली तर मी मडकी कशी बनवणार, काय झालं काय झालं. तर त्याची मान आखडली असं त्याच्या लक्षात येतं. तो तिथल्या लोकांना दाखवतो, ते म्हणतात काही उपाय होईल असं वाटत नाही, त्याला काही खाता येत नाही. म्हणतो आता काय करावं. कोणतरी त्याला सल्ला देतं की अरे तहसीलदारकडे जा, त्याच्याकडे सगळ्याची उत्तरं असतात. मामलेदार म्हणतात अर्थात त्याला, मामलेदाराकडे जा, मामलेदाराकडे सगळे उत्तर मिळतील. तो बरं ठीक आहे बघूया तर काय होतंय. एक ॲप्लिकेशन देतो आणि टाकतो की बाबा तहसीलदारकडे भेट द्यावी.
कारकून असो तिथला जो कोणी क्लार्क ज्याला म्हणतो, बाबू म्हणतो आपण, भाऊसाहेब म्हणतो, तो काय बघत नाही रोजच्या ह्याच्यामध्ये तो त्याला एक तारीख देऊन टाकतो, या या दिवशी तुम्ही गाढवाला घेऊन उपस्थित राहा आणि भेट देऊ. आता प्रश्न पडतो की नंतर आज आज कोणकोणते अपॉइंटमेंट आहेत, काय आहेत असं बघत असतो तहसीलदार. तेव्हा त्याला लक्षात येतं की अरे गाढवाची अपॉइंटमेंट आहे, आज आपल्याला गाढवाला भेटायचं आहे. तो म्हणतो अरे काय केलं, तो आता झालंय बाबा साहेब, काहीतरी करा, सांभाळून घ्या, नाही म्हणता येत नाही. तो माणूस आलाय, तुम्ही त्याला भेटा. तो म्हणतो बरं बाबा बघूया काय होतंय. तहसीलदारचं जनरली असं वरती डेस्क असतं, तुम्हाला माहितीच आहे, कारण ते कॉन्स्टिट्युशनल काम करतात, त्यामुळे ते न्यायाधिकरण असल्यामुळे थोडंसं वरती असे डेस्क असतं. तहसीलदार त्यावर बसलेला असतो आणि समोरनं गाढव आणि गाढवाचा मालक दोघंही आतमध्ये एंट्री करतात. तो म्हणतो काय समस्या आहे? तो म्हणतो काय करू साहेब, माझं गाढव काही सुद्धा खात नाही. तो म्हणतो खात नाही? हो, काही करा, उपाय करा, पण माझ्या गाढवाने खाल्लं पाहिजे, नाही तर माझं काही खरं नाही, मी गाढव मेलं तर मी काय खाणार? बरं बापरे, आता हा आला का प्रश्न? बरं इज्जतीचा पण प्रश्न आला की तहसीलदार प्रश्न सोडवू शकतो, मग आता काय करायचं? म्हणतो बरं ठीक आहे, 1-2 मिनिटं थांब. तो म्हणतो चारा घेऊन या कुठून तरी. मग चारा घेऊन येतात, त्या पुढे ठेवतात. म्हणतो खा बाबा काय असेल तर. काय गाढव काही लक्ष देत नाही. म्हणतो आता काय करायचं? खाली उतरतो. म्हणतो 1-2 मिनिटं बाजूला सरक, जागे मालकाला बाजूला करतो. त्या गाढवाच्या कानात तो काहीतरी बोलतो आणि गाढव जोरात मानेला झटका देतो, त्याची मान सुटते आणि तो चारा खायला लागतो. सगळ्यांना इतकं आश्चर्य वाटतं, म्हणतो देवच आहे, मामलेदार म्हणजे देव, काय करू शकतो जगात. म्हणतो पण साहेब केलं काय? मग ते जातात, तो खातो पितो, मग ते लोक जातात. ते कारकुनाला प्रश्न झाला, ह्याने कसं काय, म्हणजे काय केलं असं की ह्याने खाल्लं? तो म्हणतो मी काय त्याला सांगितलं, एक तर तू चारा खा, नाहीतर तहसीलदार म्हणून इथं बस. तो म्हणतो चारा खाणं सोपं आहे, पण तहसीलदार म्हणून काम करणं अवघड. असं खरोखर ते रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं तहसीलदारशिप हा भाग आहे. तहसीलदार हा खरोखरच म्हणजे त्या तालुक्याचा राजा असं काम करतो. कारण माझं पण, मी पण काम करत असताना मला 1-2 अनुभव तुम्हाला सांगते. आम्ही पाणी प्रश्नावर काम केलं असं त्यांनी सांगितलं, ते सासवडमध्ये. तिथं दरवर्षी म्हणजे 3 वर्ष खूप सलग दुष्काळ होता, लोक खूप वैतागली होती, सारखे मोर्चे यायचे, सारखं हे व्हायचं. आणि मग अशा वेळेस त्यांनी काय केलं होतं की गुरं आणायची आणि तहसीलदारच्या याला केबिनमध्ये येऊन त्याच्या डेस्कला बांधायची आणि दंगा करायचा. मग मी नवीन अपॉइंटमेंट माझी झाली होती आणि मला माझ्या लोकांनी सांगितलं की साहेब असं करतात आणि ठराविक लोक आहेत नोटोरियस की जी लोक असं करतात आणि तो खूप मोठा सीन क्रिएट करतात आणि मग पेपरला वगैरे येतं ते. म्हणलं आता काय करावं काय करावं, ह्याला काहीतरी उपाय पाहिजे. मग आम्ही तेव्हा नेमकं जलयुक्त शिवार अभियान सुरू झालं होतं.
मग मी म्हणलं लोक रिकामी आहेत, पाऊस पडला नाही, शेतात पिकवायला काही नाही, काम नाही हाताला, लोक रिकामी आहेत. रिकामी असले की हे असे उद्योग लोकांना बरोबर सुचतात. मग ह्यांना बिझी करायला पाहिजे. मग बिझी कसं करायचं? मग तेव्हा लग्न असायचे. आम्ही एक असं जाहीर आवाहन केलं की लग्नामध्ये जास्त खर्च करू नका, ज्या जानेवारीमध्ये डिसेंबरमध्ये ज्या यात्रा असतात त्याच्यावर खर्च करू नका, तिथले पैसे तुम्ही इकडे दुष्काळासाठी दान करा, त्याच्यातनं आपण काहीतरी काम करू. मग कोणतरी म्हणायचं की 5,000 रुपये देतो, चालेल का, आम्ही पत्रिकेचा खर्च कमी करतो, 5,000 रुपये. मी म्हणायचं चालेल की. मग मी स्वतः त्या लग्नात जाऊन तो 5,000चा चेक घ्यायचो, प्रेस बोलवायचो, त्याचा फोटो काढायचो आणि पेपरला द्यायचो. दुसऱ्या दिवशी दुसऱ्याला कळलं की तो म्हणायचा, अरे ह्याचा फोटो आला, माझा नाही, मी 10,000 रुपयाचा चेक देतो. आता हे चेक डायरेक्टली कॅश बिश घेणं वगैरे हा भाग नव्हता. आम्ही ते कामासाठी कुठे कुठे द्यायचं हे त्यांना द्यायचो आणि त्याप्रमाणे ते, कारण आम्ही कुठली कॅश त्यावेळेस हँडल केली नाही. मग दुसऱ्याचा असं आहे आणि मग एक एक करून दुसरा, दुसरा म्हणून तिसरा, मग पूर्ण एक चळवळच तयार झाली की लोक पैसे, मग मला फोन यायचे की, कारण की बऱ्याच ठिकाणी असं आहे की जिथं दुष्काळग्रस्त गावं आहेत ना तिथं घरटी एक माणूस कुठेतरी शहरात कामाला असतो आणि मग ते लोक यात्रेला येतात, यात्रेला ते बराच खर्च करतात आणि तो पैसा सगळा एका दिवसात संपून जातो. तो पैसा आपण इकडे कुठेतरी वापरू असं आम्ही ठरवलं. मग मला फोन यायला लागले, मग मला कंपन्यांचे फोन आले, CSR फंडमधून आम्ही पैसे वापरले. जवळजवळ 4.5 कोटी रुपयाची कामं, म्हणजे एका वर्षी आम्ही 4.5 कोटीचा चारा वाटला आणि दुसऱ्या वर्षी आम्ही 4.5 कोटीची अशी कामं केली की ज्याच्यातनं पुढचे 3 वर्ष दुष्काळाला पाणी पुरलं. म्हणजे मग लोक आपापच बिझी झाली, ते गुरं आणणं बांधणं याला वेळच मिळेना लोकांना, आणि ह्या गुरं बांधण्यापेक्षा पेपरला फोटो येणं ह्याच्यात लोकांना फार कौतुक वाटायला लागलं. गाळ काढला, गाळ काढला की त्या सगळ्या पूर्ण तिथली मित्रमंडळ जे असेल त्यांना गोळा करायचं, जे आपली नसतात का गणपती उत्सव ह्याची मंडळ असतात त्यांना गोळा करायचं, त्यांच्यावर फोटो काढायचे, पेपरला द्यायचे, त्याच्यावर चांगली कोटेशन्स द्यायची. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गावात, मग गावांची कॉम्पिटिशन लागायला लागली की माझ्या गावात आले पाहिजे, माझ्या गावात येऊन काम केलं. अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या पद्धतीने काम करू शकता. म्हणजे हे जो आहे हा भाग सांगायचा असा की तुम्ही आज प्रशासनात जाणार, प्रॅक्टिकली काम करताना खूप वेगळेच येतात. आजचं जसं सरांनी सांगितलं तसं आजचा पहिला सत्कार आहे, नंतर 90% पगार हा शिव्या खायचाच मिळतो, कारण येणाऱ्या 90% जनतेचं काम तुम्ही करू शकत नाही. हा जसा गाढव घेऊन आला होता तसे काही घेऊन येतात. एकदा दोघं जण माझ्या पुढे आलं तर नवरा बायको आलं, ते बायको म्हणली आमच्या दोघांचं भांडण होतं, म्हणजे भांडण सोडवा. आता हे तहसीलदारचं काम नाही, पण त्यावेळेला तुम्ही त्यांना पाठवू शकत नाही, नाही तर तुमचं इमेज गेली, तुमचं सगळं गेलं. त्यावेळेस तुम्हाला तिथं काहीतरी प्रॅक्टिकल तोडगा शोधावा लागतो. तर हे तुम्हाला कुठे शिकवतात का? नाही. तुम्हाला हे आपल्या अनुभवातनं, आपल्या एम्पथीतनं हे समजून घ्यायला लागतं की का भांडण होतंय, काय झालंय. आणि बरं तुम्ही सांगितलं म्हणून त्यांना पटतं बरं का, <laughs> म्हणजे एरवी असं काही नसतं की तुम्ही फार वेगळं काय सांगताय, पण ते का सोनारान कान टोचतं म्हणतात तसं ते तुम्ही सांगता त्यांना पटतं. असं काही काम येऊ शकतं रॅन्डम, पण बऱ्याचशा लोकांची कामं तुम्ही करू शकत नाही. पण मग अशा वेळेस काय करू शकतो आपण? आपण त्यांना समजून घेऊ शकतो, त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ शकतो आणि त्यांना योग्य मार्ग दाखवू शकतो. बऱ्याच ठिकाणी तक्रारी ज्या झाल्या किंवा जे काही प्रॉब्लेम क्रिएट होतात ते फक्त न ऐकण्यामुळे होतात. सरांनी सांगितलं तसं तुम्ही बाहेर उठून गेलात, तुम्ही त्यांना जर का खरोखरच ग्रीटिंग म्हणजे तुम्ही त्यांना काय म्हणतो एंटरटेन केलं तर तो भागच वेगळा आहे, तर एकदम वेगळीच इमेज तुमची तयार होते. आता मी एवढं नाही केलं, परंतु मी असं केलं होतं की माझं ऑफिस कायम उघडं असायचं, कधीही येणाऱ्याला आवर्स लावले नव्हते की ह्या या तासात भेटलं पाहिजे. मी येणारा शेवटचा माणूस जोपर्यंत सॅटिस्फाय होऊन जात नाही तोपर्यंत मी त्याला कायम एंटरटेन करायचे. माझे लोक पण मला सांगितले, मॅडम तुम्ही खूप वेळ घालवता ह्याच्यात, त्यामुळे तुम्हाला उशीर होतो. पण त्याच्यामुळे पुढचे 10 प्रश्न सुटलेले असतात. तो लोकायुक्ताकडे जात नाही, तो हायकोर्टमध्ये जात नाही, तो मॅटमध्ये जात नाही, कारण त्याला माहिती आहे की तिथं जाऊन प्रॉब्लेम सुटणार नाहीये, त्यांनी कुणाकडे जायला पाहिजे हे त्याला मार्गदर्शन अख्ख्या ऑफिसमध्ये कोणी केलेलं नसतं. मग अशा वेळेस तुम्ही जर का त्याला तेवढं फक्त मार्गदर्शन केलं, ऐकून घेतलं, असं समजून घ्यायचं की बाबा माझाच प्रश्न आहे, अशा अर्थाने तुम्ही ऐकलं तर तुम्हाला आपोआप सोल्युशन पण सापडतं. भले तो तुमच्या डिपार्टमेंटचा प्रश्न नसतो, पण तुम्ही जर का त्याला ऐकून घेतलं तर तुम्ही त्याचा प्रश्न सोडवू शकता. आता इथे मला वाटतं असिस्टंट पोलीस कमिशनरमध्ये पण सिलेक्शन झालेले लोक आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा असंच आहे. पोलीस म्हणजे 3 डिपार्टमेंट आहेत ना ही हेवीली बर्डन आहेत. एक आहे सगळ्यात जास्त पोलीस, दुसरं आहे रेव्हेन्यू आणि तिसरं आहे तुमचं डेव्हलपमेंट केडर म्हणजे BDO आणि हे. या तिघांना प्रचंड काम आहे आणि ते काम दिसत नाही. तर पोलिसांचं तरी काम एक वेळ दिसत, पण रेव्हेन्यू आणि बाकीच्यांचं काम दिसतच नाही. कोविडमध्ये प्रचंड काम केलं रेव्हेन्यू डिपार्टमेंटनी, इतर डिपार्टमेंट, फक्त आरोग्य डिपार्टमेंटचं काम दिसलं लोकांना, त्यांनी काम केलं असं वाटलं, पण बाकीच्यांनी कितीतरी काम केलं. म्हणजे ते कोविड सेंटर उभं करण्यासाठी तहसीलदारांनी जे कष्ट घेतले हे इतरांना दिसलेच नाही, कारण की ते सेंटर त्यांनी सांगितलं सेंटर हवंय, आम्ही तिथं लोक तुम्हाला देतो, आम्ही सगळा स्टाफ देतो, पण ते सेंटर उभं कसं करायचं, म्हणजे ते सेंटर उभं करायचं म्हणजे जागा ॲक्विजिशन करायची, त्याच्यानंतर तिथं सगळ्या सोयी सुविधा करायच्या, तिथं सगळा स्टाफ द्यायचा, तिथे म्हणजे राहणाऱ्या माणसाच्या दादा मामा करून तू तिथे राहा हे सांगायचं. त्या वेळेस ज्या वेळेस कोणीही कुणाशी बोलायला तयार नव्हतं अशा वेळेस त्या माणसांशी बोलून त्यांना तिथं थांबवणं हे मोठं काम होतं. जे कामगार इकडून तिकडे लोंढे गेले त्या लोंढ्यांची व्यवस्था करणं, म्हणजे आम्हाला तर आठवतं की आमच्याकडे असा माणूस नव्हता ज्याच्याकडे मी काही मागितलं नाही की बाबा ह्यांच्यासाठी कपडे द्या, ह्यांच्यासाठी हे द्या, हे दिसत नाही.
हे काम दिसत नाही, पण हे काम केल्याचं सॅटिस्फॅक्शन वेगळंच आहे. म्हणजे तुम्ही किती काम करू, स्काय is limit, तुम्ही काही काम करू शकता, कितीही काम करू शकता. आणि त्यासाठी तुम्ही काम करताना फक्त तुमचा फोकस हा संवेदनशील असला तर तुम्हाला सगळी कामं जमतात, नाही तर तुम्हाला हे माझं काम नाही हे एका वाक्यात ते काम उडवून लावतायत. त्यामुळे जसं सरांनी सांगितलं तसं तुम्ही थोडंसं दुसऱ्याच्या भूमिकेत जाऊन विचार करून जर का तुम्ही हे केलं तर तुम्ही आज प्रत्येक कुठलाही डिपार्टमेंट असू दे, एज्युकेशन डिपार्टमेंट असू दे, PWD असू दे, कुठेही तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा जर का दुसऱ्याच्या ह्याच्यातनं विचार करून काम केलं, दुसऱ्याला कसा उपयोग होईल, तर तुम्ही कुठलंही काम करू शकता. मी अधिकारी आहे आणि मी कसं असं करू, मी कसं उतरू, मी कसं ह्याच्यावरनं जाऊ, हे जर का तुम्ही म्हणलात तर मग काम होत नाहीत, मग फक्त तक्रारी होतात. कारण तुमच्याकडे अधिकार कमी आणि कामाचं जबाबदाऱ्या प्रचंड आहेत. आता प्रत्येकच डिपार्टमेंटचं असं होत आहे की हळूहळू अधिकार कमी होत चालले आणि जबाबदारी कामाची मात्र तेवढीच आहे. आपण नोकर भरती प्रचंड कमी आहे, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये 40 ते 50% वेकन्सी आहे. अशा वेळेस जे आहेत त्यांच्याकडूनच तुम्हाला काम करायचं, पण प्रत्येकाचा IQ भारी नसतो. मग तुम्हाला वाटतं हे एवढं साधं कसं कळत नाही याला, तरी त्याला दादा अरे तुला हे छान येतं, तुला ते चांगलं येतं, याला ज्याला जे काम जमतं ते त्याच्याकडनं करून घेणं, हे स्किल जर का ज्याला जमलं त्याला काम करणं शक्य आहे. नाही तर नंतर फ्रस्ट्रेट व्हायला, म्हणजे तुम्ही खूप चांगला काय म्हणतो आपण एक मनात एक चांगलं स्वप्न घेऊन या क्षेत्रात जाताय, पण तिथं गेल्यानंतर अपेक्षाभंगाचं दुःख खूप मोठं आहे. म्हणजे आता माझ्याबरोबर मॅडमला हे पटलं कारण की मॅडम हे काम करतात. सगळ्यात पहिलं आता तुम्हाला पोस्टिंग मिळायच्या वेळ, म्हणजे आता सगळ्यात पहिले तुम्ही जेव्हा जॉईनिंग द्याल तेव्हा तुम्हाला कुठे टाकतील ह्याची गॅरंटी नाही, तिथूनच संघर्ष सुरू होतो. तुम्ही असता पुण्यातले, तुम्हाला टाकतात चंद्रपूरला, तुम्ही असता नाशिकचे, तुम्हाला टाकतात कुठेतरी कोकणात, असं काहीतरी. आणि मग तिथून पुढे संघर्ष सुरू होतो की काय करायचं, कसं करायचं, या पोस्टिंग कशा मॅनेज करायच्या. बरं, सरांनी सांगितलं तसं बाकी आपली प्रिन्सिपल्स असतात, त्या प्रिन्सिपलला आळा आपण घालू, म्हणजे त्यांना मुरड घालून आपण काम करायला गेलो तर आपल्याला काम करायची इच्छा होत नाही. मग अशा वेळेस कसं करायचं, तर मग काम जिथं मिळेल तिथं काम करणं आणि ते योग्य पद्धतीने करणं याला पर्याय नाही. तुम्ही तुमच्यापुरतं, बाकीच्यांना आपण शिकवायला गेलो तर फार प्रॉब्लेम होतो. आपण आपलं काम व्यवस्थित करणं याच्यावर माझा विश्वास आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगते, स्टाफ जो आहे ना तो स्टाफ हा 80% कुंपणावर असतो. तुम्हाला त्याला अधिकारी कसा येतो ना तसं तो उडी मारतो. चांगला अधिकारी मिळाला की तो तिकडे उडी मारतो ना, ऑफिस सगळं चांगलं काम करतं. खराब अधिकारी मिळाला की लगेच तो इकडे उडी मारतो आणि तो म्हणतो साहेबाला विचारा, सगळे बोट साहेबाकडे. म्हणजे ही जी भाग आहे ना हा तुमच्यावर आहे की तुम्ही काय करायचं, तुम्ही जसं कराल त्याच्यावर तुमचं सगळं पुढचं यश अपयश हे अवलंबून असणार आहे. ज्या लोकांचं सिलेक्शन झालं नाही त्यांच्यासाठी सुद्धा मला असं सांगावंसं वाटतंय की हा अभ्यास आहे ना हा कधीच वाया जात नाही. म्हणजे तुम्ही 7-7 वर्ष 6-6 वर्ष अभ्यास करताय, कुठेही गेलात ना कुठल्याही इंटरव्ह्यूला तर तुम्ही हे कुठल्याही सामान्य व्यक्ती आलेल्या इंटरव्ह्यूला द्यायला जो माणूस आलाय त्यापेक्षा निश्चितच सरस दिसतं, कारण तुम्हाला इतर सगळ्या गोष्टींचं भान आलेलं असतं. एक तुम्ही प्रत्येक गोष्ट म्हणजे तुम्ही करंट इव्हेंट्स तुम्हाला माहिती असतात, तुम्हाला काय चाललंय त्याचं प्रोज अँड कॉन्स माहिती असतात, कसा विचार करायचा, फक्त म्हणजे वर्तमानपत्रावर विश्वास ठेवायचा नाही, त्याच्या दोन बाजू असतात, त्याची चांगली बाजू कोणती, वाईट बाजू कोणती, हे सगळं तुम्ही अभ्यास केलेला असतो आणि हा अभ्यास कधीच वाया जात नाही, हा कुठं ना कुठेतरी आयुष्यात तुमच्या उपयोगी येतो. त्यामुळे जरी सिलेक्शन झालं नाही, प्रत्येकाचं सिलेक्शन होणार नाहीये ही फॅक्ट आहे, म्हणून काय तुमच्यात कमी कुठली गोष्ट आहे म्हणून सिलेक्शन झालं नाही असं होत नाही, तुमचा प्रयत्न कमी पडला म्हणून सिलेक्शन झालं नाही असंही होत नाही. माझ्यापेक्षा हुशार माझ्याबरोबरच्या तिघा चौघांचं सिलेक्शन झालं नाही, माझं सिलेक्शन झालं, त्याला काही काला उत्तर नव्हतं, कुठेतरी 1-2 मार्काचा फरक पडला आणि मी पुढच्या गाडीत गेले आणि ते मागच्या गाडीत राहिले, पण म्हणून नाराज होण्याची कोणीच गरज नाही. तुम्ही जिकडं जाल तिकडं MPSCचा अभ्यास केलेला विद्यार्थी वेगळाच दिसतो. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलेला माणूस हा कधी म्हणजे आता आमच्याकडे क्लार्क म्हणून जरी भरती झाली तरी ह्यांनी MPSCचा अभ्यास केला हे त्याच्या ड्राफ्टिंगवरून एका मिनिटात समजतं आणि तो माणूस निश्चितच पुढे जातो. आणि कुठलाही काम करणारा माणूस हा डिपार्टमेंटला हवाच असतो, मग त्याला मागून घेतात आणि ही फॅक्ट आहे. म्हणजे तुम्ही कुठेही जा, तुम्ही तसं काम करा. मी आता संजय गांधी हे आमच्याकडे साईड पोस्टिंग करतात. संजय गांधीला मी जेव्हा कामाला गेले तेव्हा मला असं लक्षात आलं इथे तो लोक निवांत येतात 12 वाजता आणि 4-4:30ला डबा खातात आणि मग शाळेत नाही का आपण डबा खायला जायचो तसं ते जातात निघून. मग आम्ही तिथे त्यानंतर असं केलं की 3500 जे काही एम्प्लॉई म्हणजे जे काही लाभार्थी होते त्यांचा आम्ही हाऊस टू हाऊस सर्वे काढला आणि मग त्याच्यात आमच्या जवळजवळ 450 लोक हे बोगस येथे लक्षात आलं आणि मग मी ते कमी केलं. ते खूप मोठं काम झालं, ते पॅटर्न सगळीकडे राबवला गेला. असं तुम्ही जिथं जाल, तुम्हाला जरी अडगळीत तुम्हाला पोस्टिंग मिळालं तरी तुम्ही तिथे काम करू शकता. मी जनरल ब्रांच म्हणून आहे पोस्टिंग, तिथे काम केलं. जनरल ब्रांच म्हणजे जे काही कुणाकडे जात नाही ते जनरल ब्रांचला जातं. म्हणजे हा प्रश्न कुणाकडे पाठवा, रेव्हेन्यू जमिनीचा प्रश्न आहे रेव्हेन्यूकडे पाठवा, लँड ॲक्विजिशनकडे पाठवा, कुठला दुसरा म्हणजे ह्याचा आहे पोलीस रिलेटेड तर गृह शाखेकडे पाठवा. अरे हा कुणाचाच नाही, मग हा कुणाकडे पाठवायचा, हा पाठवा जनरल ब्रांचकडे. असं जनरल ब्रांचला मी काम केलं. त्या जनरल ब्रांचला जेव्हा आम्ही काम केलं मग आम्हाला लक्षात आलं की अरे इथं तर कुठलंही काम आपण करू शकतो. मग आम्ही स्वच्छता राबवली, आम्ही तिथे गतिमानता अभियान राबवलं राजीव गांधी, त्याच्यात आमचा सेकंड प्राईज झालं. आम्ही तिथे झिरो पेंडन्सी, म्हणजे तेव्हा दळवी सर होते, दळवी सर म्हणजे चंद्रकांत दळवी, तुम्ही सगळ्यांनी नाव एखादं ऐकलं असेल, तर ते माझे तेव्हा जिल्हाधिकारी होते. ते म्हणले सीमा आपण असं करूया, आपण हे झिरो पेंडन्सीचं मोठ्या प्रमाणावर राबवू आणि आपण ह्याला ISO देऊ, कारण हे मी गेलो की ते संपणार, हे टिकणार नाही.
तर आपण हे टिकेल असं काय करूया? म्हणलं सर मग ISOला काय करायला लागेल? मग आम्ही ISO तिथं घेतलं आणि ISO घेतल्यामुळे काय झालं, ते जरी गेले तरी 3 वर्ष पुढे तो पॅटर्न चालू राहिला, कारण ISOचं ऑडिट व्हायचं दरवर्षी, दर 3 महिन्याला, 6 महिन्याला, आणि त्याप्रमाणे ते राहत. म्हणजे तुम्हाला काम करायचं असेल ना, तुम्ही कुठेही काम करू शकता. म्हणजे त्याला कुठलं पोस्टिंग मिळालंय, काय मिळालंय असेल, काय तुम्ही एज्युकेशन ऑफिसर असाल तर तुम्ही तिथं पण कितीतरी प्रकारची कामं आहेत की जी तुम्ही करू शकता, प्रामाणिकपणे करू शकता. त्यामुळे असं काहीच नाही की तिथं तुम्ही काम करू शकत नाही, आणि असंही नाहीये की हे अधिकार मिळाले म्हणून तुम्ही काम करू शकता. मला हे सांगावंसं वाटतं की प्रत्येकाला, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांनी कुठल्याही प्रकारचा नाराजी, स्वतःवर आपण काहीतरी कमी पडलो असं ज्यांनी प्रयत्न केले त्यांच्याबद्दल आहे, ज्यांनी प्रयत्नच नाही केले त्यांच्याबद्दल नाही, परंतु ज्यांनी प्रयत्न केले तरी सुद्धा सिलेक्शन झालं नाही त्यांनी हे लक्षात घ्या की आपण इतर सर्व मुलांपेक्षा काकणभर वरच आहोत, कारण आपल्याला वेगळ्या प्रकारे प्रत्येक प्रश्न बघायची सवय आहे. आणि मग ते तुम्ही कुठेही काम करा, तुम्ही वेगळेच दिसणार, कुठूनच दिसता, हे काय लक्षात ठेवा. आता एक छोटीशी गोष्ट सांगून विषय म्हणजे माझं मार्गदर्शन थांबवते. एक सगळ्यात महत्त्वाचं मला म्हणावंसं वाटतं की इथे पालकांना बोलवलं हे खूप छान केलं, कारण आई वडिलांना कधीच कौतुक बघायला मिळत नाही मुलांचं, आणि सगळ्यात पहिलं आई वडीलच असे आहेत की ज्यांनी तुमच्यासाठी स्वप्न बघितलेले असतात, आणि त्यामुळे त्यांना बोलवलं हे खूप छान म्हणजे चांगली गोष्ट आहे. याबद्दल मी संयोजकांचं खरोखरच अभिनंदन करेन की ही एक चांगली प्रथा आहे की आई वडिलांना बोलवणं, आणि त्यांनाही कळतं की मुलांनी खरंच काय कष्ट घेतले, हे त्यांच्यापर्यंतही पोहोचतं. कोणीतरी सांगितलं की तू अधिकारी व्हायलाच जन्माला आला असेल, पण एक गोष्ट आहे की जरी तुम्ही अधिकारी व्हायला जन्माला आला असाल तरी तुम्ही नाही झाला त्यांनी काही फरक पडत नाही. आणि तुम्हाला डे टू डे तर तुम्हाला, मला आता मी तहसीलदार असताना मी ना भाजी आणायला तिथल्या मार्केटमध्ये गेले, ते मग पत्र पेपरला न्यूजच आली की तहसीलदार स्वतः भाजी घ्यायला. मग मला कळलं नाही, म्हटलं एवढं काय झालं, म्हणलं मला रोज जेवायला लागतं ना. तरी नाही, आमच्याकडे ग्रामपंचायतीचा शिपाई जरी असेल ना तरी तो दुसरा माणूस पाठवतो, जा भाजी घेऊन. तिथं म्हणे असं कोणी हे नाही का, म्हणजे असं काही नाही, डे टू डे रुटीन तुम्ही करा ना, तुम्हाला वेगळेपणा दाखवायचा तुमच्या कामात दाखवा, तिथं तुमचा कोणी हात धरता कामा नाही. ह्याच्यात काही वेगळेपणा नाही की बाबा मी माझं रुटीन काम करते, रुटीन हे हे फार छोट्या गोष्टी आहेत. आता एक छोटी गोष्ट सांगते आणि हा विषय थांबवते. सरांनी शेवटी भ्रष्टाचाराचा विषय काढला म्हणून मी हे सांगायचं मला, अशी तुम्हाला जो हवा तो त्यातनं मेसेज घ्या. एक दूधवाला असतो, तो दूधवाला 101 गावांमध्ये, गावातल्या 101 घरांमध्ये दूध घालत असतो. जाताना या गावातनं त्या गावात जाताना एक ओढा लागत असतो, तो जाताना तिथे थोडं काय दूध कमी लागत झालं असेल त्याच्यात थोडं त्या ओढ्यातलं पाणी टाकायचं आणि पुढच्या गावात जायचा, तिथं दूध घालून तो परत यायचा.
महिना संपल्यानंतर पाऊस पडत असतो. एक दिवशी तो असंच दूध टाकतो, पैसे गोळा करतो सगळे, सगळ्यांचे महिना संपलाय, महिन्याचे सगळे पैसे गोळा करतो आणि तो परत येत असतो. पाऊस पडत असल्यामुळे पाय त्याचा सरकतो ओढ्याच्या इथं आणि तो खाली पडतो. खाली पडल्यावर पैसे सगळे खाली सांडतात. सांडल्यावर त्याला एकदम टेन्शन येतं की अरे महिनाभराची कमाई, पटपट पटपट सगळे गोळा करतो पैसे आणि ते पैसे गोळा करून बाजूला एका झाडाखाली बसून ते मोजतो. त्याच्या असं लक्षात येतं की जेवढे पैसे दुधाचे होते तेवढेच राहिले, पाण्याचे पैसे पाण्याबरोबर वाहून गेले. आणि ही फॅक्ट आहे, कशाही प्रकारे पैसा कमवा, जो मेहनतीचा पगार आहे तो महिनाभर पुरतो आणि जो मेहनतीचा पगार नाही तो कसाही उडतो. त्याच्यामुळे तुम्हाला जे हवा तो मेसेज याच्यातनं घ्या, एवढं सांगते आणि मी माझं भाषण संपवते. Thank you, thank you.